नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी मालिकेमध्ये रोमांचक प्रवास प्रेक्षकांसमोर उलगडत चालला आहे. मोह या कहराने आधीच प्रेक्षकांना थरारक अनुभव दिला होता. आता मालिकेच्या कथानकात पुढचा टप्पा म्हणजे आणखी एका भयंकर विध्वंसक रिपूचे म्हणजेच कामकामिनीचे आगमन होणार आहे. या भूमिकेत Bigg Boss Marathi fame Amruta Dhongade दिसणार आहे. प्रेक्षकांसाठी हा विशेष भाग एक अनोखा अनुभव ठरणार आहे. आई तुळजाभवानी या मालिकेमध्ये आपल्यांना मोठं वळण पाहता येणार आहे. आगामी भागात रंगमंचावर गूढ लावणीचे सूर गुंजणार आहेत. ढोलकी, पेटी आणि तालाच्या ठेक्यावर एक रहस्यमय नर्तिका अवतरते. तिच्यात गूढ शक्ती आणि एक भयंकर रहस्य दडलेलं असेल. या मालिकेमध्ये आपल्यांना मिसेस मुख्यमंत्री फेम मालिकेतील अमृता धोंगडे महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आई तुळजाभवानी या मालिकेमध्ये अमृता धोंगडे हिला पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.